नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, काल दिल्लीत इंडी आघाडीची बैठक झाली. या बैठकीमध्ये पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पुढे आणावं अशी मागणी काही राजकीय पक्षांनी केली. त्या राजकीय पक्षांमध्ये तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा ममता बॅनर्जी यांचा समावेश होता. तसेच आपचे अध्यक्ष केजरीवाल, लालू यांच्या जनता दलाने देखील ती मागणी केली की एक पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून मल्लिकार्जुन खरगे यांना पुढे आणण्यात यावं किंवा त्यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून निवडावं, अशी या बैठकीत चर्चा झाली. पण मित्रांनो, मी तुम्हाला गॅरंटी देतो, जर असं काही झालं असेल तर त्या बैठकीतच मल्लिकार्जुन खरगे यांना घाम फुटला. आता खरं म्हणजे पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून आपल्याला म्हणजे खरगे यांना प्रोजेक्ट करणं हे खरगे यांच्यासाठी मोठं लाभाचं पद, पण तरीही खरगे यांना घाम फुटला असणार, कारण त्या बैठकीमध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी होते आणि त्यांच्या समोर खरगे यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार निवडा असा प्रस्ताव मांडला जातो. ही हे खरं म्हणजे खरगे यांच्यासाठी भयभीत करणारी घटना होती. मित्रांनो, त्याच वेळेस खरगे यांच्या मनामध्ये निश्चितच सीताराम केसरी आले असणार. सीताराम केसरी कोण? आपल्यापैकी अनेक जणांना सीताराम केसरी कोण हे माहिती आहे. सीताराम केसरी हे काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि त्यांना काँग्रेसच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी अक्षरशः मारून अध्यक्ष पदावरून हटवलं होतं. ते प्रकरण प्रचंड गाजलं होतं आणि बिचाऱ्या सीताराम केसरी यांना केवळ काँग्रेसचं अध्यक्षपद सोडावं लागलं नाही, तर त्यांना राजकारणातूनही बाहेर पडावं लागलं. हे नेमकं काय आहे मित्रांनो, तर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणूक झाल्या त्यावेळेस राजीव गांधी हे तामिळनाडू येथे प्रचाराला गेले होते. तिथे श्रीलंकेच्या लिट्टे अतिरेक्यांनी आत्मघाती स्फोट घडवून आणला आणि त्यात राजीव गांधी मृत्युमुखी पडले.
राजीव गांधी हे काँग्रेसचे अध्यक्ष देखील होते. आता ते अध्यक्षपद फार दिवस रिक्त ठेवणं योग्य नव्हतं आणि त्यामुळे मित्रांनो अडगळीत पडलेले एक ज्येष्ठ काँग्रेसचे नेते ते म्हणजे नरसिंह राव यांना काँग्रेसचा अध्यक्ष करण्यात आलं. त्यानंतर मित्रांनो निवडणूक झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष ठरला. अर्थात काँग्रेसला बहुमत मिळेल इतक्या जागा नव्हत्या. दुसऱ्या क्रमांकावर त्यावेळेस भाजप हा पक्ष होता आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रपतींनी काँग्रेसला सरकार स्थापन करण्याचं निमंत्रण दिलं. आता काँग्रेसने त्यावेळेस सेक्युलरिझमच्या नावाखाली अन्य पक्षांचा पाठिंबा मिळवला आणि काँग्रेसचं सरकार स्थापन झालं. अर्थात त्यावेळेस पंतप्रधान नरसिंहरावच झाले. आता नरसिंहराव हे काँग्रेसचे पंतप्रधान देखील होते, जे देशाचे पंतप्रधान देखील होते आणि काँग्रेसचे अध्यक्ष देखील होते. दोन्ही पद ते भूषवत होते. त्यावेळेस मित्रांनो हे सीताराम केसरी हे काँग्रेसचे खजिनदार होते आणि दीर्घकाळ खजिनदार राहिलेले काँग्रेसचे नेते म्हणून त्यांची ओळख होती. नरसिंहराव पंतप्रधान झाले, त्यानंतर सीताराम केसरी यांनी आपली सगळी निष्ठा गांधी परिवार सोडून नरसिंहराव यांच्या चरणी अर्पण केली. त्यानंतर पुढे मित्रांनो ज्या वेळेस हे सरकार पडलं, म्हणजे नरसिंहरावांचं सरकार पाच वर्ष टिकलं, पण पुन्हा निवडणूक आल्या आणि त्या निवडणुकीत भाजपचं तेरा दिवसांचं सरकार आलं. आता त्यानंतर मित्रांनो नरसिंहराव हे हळूहळू बाजूला पडले, त्यातच जैन अहवाल आला आणि त्यात नरसिंहराव यांच्यावर बालंट आलं आणि त्यामुळे नरसिंहराव यांनी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्या क्षणी त्यांचे विश्वासू म्हणून सीताराम केसरी हे काँग्रेसच्या अध्यक्षपदावर बसले. त्यावेळेस सीताराम केसरी यांची नरसिंहराव यांच्याबद्दलची निष्ठा फार मोठी होती. म्हणजे त्यांनी तर एकदा जाहीररित्या, म्हणजे सीताराम केसरी यांनी जाहीररित्या सांगून टाकलं होतं की माझी सगळी निष्ठा ही नरसिंहराव यांच्या प्रती आहे. सीताराम केसरी काँग्रेसच्या अध्यक्षपदावर बसले. त्यानंतर काँग्रेसच्या महासमितीचं अधिवेशन झालं, तिथे सीताराम केसरी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं.
हा सगळा कालखंड सोनिया गांधी बघत होते. त्या प्रत्यक्ष राजकारणात नव्हत्या. राजीव गांधी यांच्या हत्येनंतर ते त्या भारत सोडून परदेशात जाण्याच्या बेतात होत्या. पण हे सगळं बघितल्यानंतर आणि तेव्हाच सीताराम केसरी यांच्या मनात पुढचे पंतप्रधान होण्याची आशा जागृत झाल्यानंतर सोनिया गांधी यांना ते आवडलं नाही आणि मग सोनिया गांधी यांनी राजकारण सुरू केलं आणि त्या राजकारणाची फलश्रुती अशी होती मित्रांनो की काँग्रेसचे नेते कार्यकर्ते सीताराम केसरी यांच्यावर प्रचंड भडकले, प्रचंड भडकले आणि त्यांनी सीताराम केसरी यांना मारहाण देखील केली. मारहाण करून त्यांना काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून हटवलं आणि मग सोनिया गांधी यांनी एक मुलामा दिला मित्र की काँग्रेसच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना अपेक्षित आहे किंवा हवं आहे म्हणून मी काँग्रेसची अध्यक्षा होते. आणि अशा तऱ्हेने सोनिया गांधी या काँग्रेसच्या अध्यक्षा झाल्या. त्या प्रत्यक्ष राजकारणात आल्या आणि पुन्हा गांधी घराणं हे इंटॅक्ट राहिलं, राजकारणात इंटॅक्ट राहिलं. आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात, तीच परिस्थिती आज खरगे यांच्यावर आली. इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये इतर पक्षांनी सांगितलं की खरगे यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार निवडा आणि त्याबरोबर निश्चितच खरगे यांना सीताराम केसरी आठवले, कारण जी हालत सीताराम केसरी यांची झाली ती उद्या आपलीही होऊ शकते याची भीती कुठेतरी खरगे यांच्या मनात जागृत झाली असेल. खरगे यांना अध्यक्ष करायचं जर इतर पक्ष म्हणतायत आघाडीचे, तर काँग्रेसच्या लोकांना, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना हे मान्य होईल का? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खरगे यांना अध्यक्ष करा असं जर इतर पक्ष म्हणत असतील तर खरगे हे निश्चितच सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या मनातून उतरले असते. आपल्याला काँग्रेसमध्ये प्रतिस्पर्धी निर्माण होतो हे सोनिया गांधी आणि राहुल गांधी अजिबात सहन करत नाही.
आणि त्यामुळेच मित्रांनो, खरगे यांची पाचावर धारण बसली असणार की कोणी हे नाव घेतलंय नको, कारण मी जर पंतप्रधान पदाचा उमेदवार झालो तर सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची अवकृपा आपल्यावर होईल आणि आपल्याला काँग्रेसमध्ये राहणंही मुश्किल होईल, हे खरगे यांना आठवलं. अर्थात त्यांच्या चेहरा त्यांच्या डोळ्यासमोर सीताराम केसरी यांचा चेहरा आला असणार आणि म्हणूनच खरगे हे भयभीत झालेले असणार. मंडळी, मी एक छोटासा पत्रकार आहे, मी खरगेंना काय सल्ला देऊ शकतो, पण इतिहास तुमच्या समोर मांडलाय आणि त्या इतिहासाचं उदाहरण देऊन मी खरगेंना एकच सल्ला देऊ इच्छितो, तो म्हणजे खरगेजी आता सावध राहा. अन्य पक्षांनी तुम तुम्हाला पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून निवडलाय, याचा अर्थ स्पष्ट आहे की तुम्ही सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या मनातून उतरायला आता वेळ लागणार नाही आणि मग तुमचाही सीताराम केसरी होऊ शकतो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, कालच्या इंडी आघाडीच्या बैठकीत हाच मोठा धडा होता. या बैठकीचं फलित एकच होतं, ते म्हणजे खरगे, मल्लिकार्जुन खरगे यांचं भवितव्य अंधारात आहे का? मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.